आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सिद्धनाथाच्या नावाने चांगभलच्या जयघोषात रथोत्सव उत्साहात संपन्न. निमसोडसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांची अलोट गर्दी. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री सिद्धनाथ रथोत्सवादरम्यान गुलाल खोबऱ्याची उधळण करत निमसोड तालुका खटाव येथील ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाचा वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणात आणि श्री सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत रथोत्सव पार पडला. यावेळी निमसोडसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांची अलोट गर्दी दिसून आली. सकाळी श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीची विधिवत षोडोपचारे पूजाविधी व महाआरती झाल्यानंतर मानकरी यांच्या हस्ते श्रींची रथामध्ये स्थापना केल्यानंतर गावातील प्रमुख तीन भावकींचे प्रतिनिधी आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रथाचं पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आलं. तदनंतर गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात आल्यानंतर सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, नाथबाबाच्या नावानं चांगभल्याचा जयघोष करत रथोत्सवास मिरवणुकीस प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेल्या लाकडी रथामधून श्री सिद्धनाथ रथोत्सव मिरवणुकीस प्रारंभ झाला. रथापुढे सेवेकरी भाविकांच्या उपस्थितीमुळे रथ मिरवणुकीची शोभा वाढली होती. यावेळी फटाक्यांची ठिकठिकाणी आतिषबाजी करण्यात आली. श्री सिद्धनाथाची रथ मंदिरापासून मिरवणूक चावडी चौक, बाजारपेठ मार्गे हनुमान चौक, शनिवार पेठ, कन्याशाळा, भैरू टाका, मोराळे रोड, देशमुख गल्ली, ग्रामपंचायत, चावडी चौक, घाडगे गल्ली, होळीचा गाव रस्ता मार्गे मुख्य पेठेत रात्रीच्या सुमारास श्री सिद्धनाथ मंदिरापर्यंत आल्यानंतर रथोत्सव मिरवणुकीची महाआरती करून सांगता करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते, बँकेचे कर्मचारी हे भाविक भक्तांनी रथावर अर्पण केलेली देणगी रकमेची मोजदाद उशिरापर्यंत सुरू होती. यात्रा काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मायणी पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.